मायलेकी कमळगंगा नदीच्या पुरात वाहून गेला, मुलगी थोडक्यात बचावली. मूर्तिजापूर तालुक्यातील कंझरा येथील कमळगंगा नदीला अचानक पूर आला. यात शेतात मजुरी करून घरी परतणाऱ्या मायलेकी वाहून गेल्याची घटना घडली आहे. रेखा रमेश मते वयवर्ष 43 असे वाहून गेलेल्या महिलेचं नाव असून कुमारी साक्षी रमेश मते ही 18 वर्षीय मुलगी झाडाला अडकल्यानं तिला वाचवण्यात यश आलंय. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार कंझरा येथील रेखा रमेश मते व कुमारी साक्षी रमेश मते या दोघी मायलेकी शुक्रवारी दुपारी 1 ते 2 वाजण्याच्या सुमारास शेतातील मजुरी करून घरी परतत असताना अचानक पाय घसरून तालुक्यात गुरुवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे कमळगंगा नदी दुथडी भरून वाहत असतानाच अचानक आलेल्या पुरात वाहून गेल्याची घटना घडली आहे. या घटनेत मुलगी साक्षी ही झाडाला अडकल्यानं तिचा जीव वाचवण्यात यश आलंय, तर रेखा मते यांचा शोध बचाव पथकाकडून शोध घेणं युद्धपातळीवर सुरू आहे. घटनास्थळी आमदार हरीश पिंपळे, तहसीलदार श्रीमती शिल्पा बोबडे, ग्रामीण पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीधर गुट्टे यांच्यासह आपत्कालीन पथक दाखल झालं आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी सुमित सोनाने, मूर्तिजापूर.
Loknayak news.